जे महाराष्ट्रामध्ये घडतंय ते अशोभनीय असून महाराष्ट्राच्या चारित्र्याला डाग लावण्याचं काम सुरू असल्याचं म्हणत yashomati thakur यांनी ajitpawar गटावर टीका केली. तसंच फसवणाऱ्यांना जनता उत्तर देईल असंही त्या म्हणाल्यात. जी व्यक्ती स्वतःच्या घरातील थोरा मोठ्यांना सांभाळू शकत नाही ती जनता कशी सांभाळू शकेल असा सवालही yashomati thakur यांनी उपस्थित केला आहे.
जे काही महाराष्ट्रामध्ये सुरू आहे हे महाराष्ट्राला अशोभनीय आहे. आता अजितदादा का गेले, का त्यांना जावंसं वाटलं, काय त्यांची मजबुरी होती, म्हातारपणात बापाला लात का मारावीशी वाटली? जो व्यक्ती स्वतःच्या बापाला म्हातारपणात लात मारते तो व्यक्ती जनतेचं काय करणार आहे हो? जो स्वतःचा बापच नाही सांभाळू शकला तो जनता कशी काय सांभाळणार? ही फॅक्ट आहे.
तर yashomati thakur यांनी अजित पवारांवर टीका केलेली आहे. फसवणाऱ्यांना जनता उत्तर देईल असं yashomati thakur यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर जी व्यक्ती आपला बाप सांभाळू शकत नाही ती जनता काय सांभाळणार असंही yashomati thakur यांनी टीका करताना म्हटलंय. राज्याच्या चारित्र्याला डाग लावण्याचं काम ajitpawar गटानं केल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.